नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर I G I aviation services private लिमिटेडमध्ये नवीन एक हजार चारशे सेहेचाळीस जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आहे एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ, याच्यासाठी पदसंख्या एक हजार सतरा राहणार आहे. दुसरे आहे लोडर, याच्यासाठी पदसंख्या चारशे एकोणतीस राहणार आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे I G I A V I A T I O N Delhi dot M slash. तर ॲप्लिकेशन मोड हे ऑनलाईन राहणार आहे. नोकरीचे ठिकाण हे पॅन इंडिया राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये विमानतळ ग्राउंड स्टाफसाठी बारावी उत्तीर्ण लागणार आहे, तर लोडरसाठी दहावी उत्तीर्ण लागणार आहे. तर आता आपण मिळणारा वेतनमान पाहणार आहोत. तर विमानतळ ग्राउंड स्टाफ यांच्यासाठी दरमहा पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत वेतन राहणार आहे. तर लोडर यांच्यासाठी दरमहा पंधरा हजार ते रुपये पंचवीस हजारापर्यंत वेतनमान राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी वयाची अट काय आहे ती पाहणार आहोत. तर एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओ बी सी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ यांच्यासाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत वय राहणार आहे. तर लोडरसाठी वीस वर्ष ते चाळीस वर्षापर्यंत वय राहणार आहे. तर आपण सिलेक्शन प्रोसेस म्हणजे भरती प्रक्रिया पाहूया. सिलेक्शन प्रोसेस ही रायटिंग टेस्ट, पर्सनल इंटरव्ह्यूने होणार आहे. तर एक्झामिनेशन फी आपण आता पाहूया. तर एअरपोर्ट ग्राउंड स्टाफसाठी साडेतीनशे रुपये फी राहणार आहे, तर लोडरसाठी अडीचशे रुपये फी राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही दहा जुलै दोन हजार पंचवीस ते तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता आपण पात्रता पाहणार आहोत. तर ए आहे किमान शिक्षण. तर पहिले आहे विमानतळ ग्राउंड स्टाफ उमेदवारांनी मान्यताप्राप्त मंडळातून इंटरमिडिएट बारावी उत्तीर्ण परीक्षा किंवा समकक्ष उत्तीर्ण केलेली असावी. दुसरे आहे विमानतळ लोडर या उमेदवारांनी मान्यताप्राप्त मंडळातून मॅट्रिक परीक्षा किंवा समकक्ष उत्तीर्ण केलेली असावी. बी आहे विमानतळ ग्राउंड स्टाफ पुरुष आणि महिला दोघे हे अर्ज करू शकतात, फ्रेशर देखील अर्ज करू शकतात. सी आहे विमानतळ लोडर फक्त पुरुष उमेदवार पात्र आहेत. डी आहे विमान चालक व विमान सेवा प्रमाणपत्र किंवा डिप्लोमा आवश्यक नाही. ई आहे दहावी प्लस I T आयचे विद्यार्थी ग्राउंड स्टाफ पदासाठी पात्र आहेत आणि अर्ज करू शकतात. एफ आहे कोणत्याही श्रेणीसाठी वयात कोणतीही सूट नाही. तर विमानतळ ग्राउंड स्टाफसाठी कामाचे स्वरूप. विमानतळावर प्रामुख्याने प्रवाशांचे चेक इन व एअरलाईन तिकीट आरक्षण, बोर्डिंग आणि सर्व टर्मिनल फंक्शन, प्रवासी आणि एअरलाईन समाधान या प्रमुख आवश्यकता आहेत. कामाचे स्वरूप तीन शिफ्टमध्ये असेल, ज्यामध्ये लिंग विचारात न घेता रात्रीची शिफ्ट आणि रोटेशन आधारावर आठवड्यातून एक सुट्टी असेल व करिअरची वाढ कामगिरीवर आधारित असेल. तर विमानतळ लोडर्स यांच्या कामाचे स्वरूप. तर विमानतळावर प्राथमिक जबाबदाऱ्यांमध्ये विमान आणि ट्रॉलीमधून सामान, कार्गो लोड करणे आणि उतरवणे, तसेच केबिन साफसफाईचे कामे जसे की विमान स्वच्छ करणे आणि कार्यशाळेत तंत्रज्ञानाचा मदत करणे, व्हीलचेअर सहाय्यक प्रदान करणे इत्यादी समावेश आहे. कामाचे स्वरूप तीन शिफ्टमध्ये असेल, ज्यामध्ये रात्रीची शिफ्ट आणि रोटेशन आधारावर साप्ताहिक सुट्टी समावेश असेल. करिअरची वाढ कामगिरीच्या आधारावर असते. तर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम. तर लेखी परीक्षेचे वर्णन, description of examination, question time आणि मार्क. तर ए आहे जनरल अवेअरनेस, याच्यासाठी पंचवीस क्वेश्चन राहणार आहे. बी आहे ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग, याच्यासाठी पंचवीस प्रश्न राहणार आहे. तिसरे आहे इंग्लिश नॉलेज, याच्यासाठी पंचवीस प्रश्न राहणार आहे. डी आहे विमानचालन ज्ञान, याच्यासाठी पंचवीस प्रश्न राहणार आहे. तर वेळ राहणार आहे सगळ्यांसाठी नव्वद मिनिटे. तर मार्क राहणार आहे टोटल शंभर, पंचवीस मार्क फॉर इच सब्जेक्टसाठी राहणार आहे. टीप आहे, विमान ग्राउंड स्टाफसाठी प्रश्नांची काठिण्य पातळी ही बारावीपर्यंत आणि लोडरसाठी दहावीपर्यंत असेल. लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम दोन्ही पदासाठी समान असेल. तथापि लोडर प्रोफाईलसाठी परीक्षेत इंग्रजी भाषा विभाग समाविष्ट केला जाणार नाही. तर पहिले आहे की अर्ज फक्त W W W dot I G I A V I T I O N Delhi dot com या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करून ऑनलाईन पद्धतीने सादर करावे. इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. दुसरे, कोणत्याही रकान्यात चुकीची माहिती दिल्यास अर्ज पूर्णपणे नाकारला जाऊ शकतो. तिसरे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी अर्जाचे पूर्वावलोकन करून खात्री करावी की त्यांनी योग्य माहिती दिली आहे. विशेषतः ईमेल, फोन नंबर आणि अचूक नवीनतम छायाचित्र अपलोड केले आहेत. माहिती आणि छायाचित्र बरोबर आहेत की नाही याची खात्री केल्यानंतरच ऑनलाईन अर्ज सादर करावा. चौथे, अर्ज पोर्टल हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत कार्यरत राहील. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर केलेली कोणतीही नोंदणी स्वीकारली जाणार नाही. पाचवे, अर्ज पोर्टलवर शेवटच्या तारखेला मोठ्या संख्येने अर्ज येत असल्याने स उमेदवाराने वेळेत नोंदणी करावी असा सल्ला देण्यात येत आहे. सहावे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी योग्य माहिती भरली आहे का नाही ते तपासावे. कोणत्याही परिस्थितीत कोणताही बदल करण्यास परवानगी राहणार नाही. तर आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवाराला प्रथम लेखी परीक्षेला बसावे लागेल. दुसरे, लेखी परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांना कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयात वैयक्तिक मुलाखतीसाठी फक्त विमानतळ ग्राउंड स्टाफसाठी हजर राहावे लागेल. मुलाखतीची तारीख आणि वेळ वेबसाईटवर अपलोड केलेल्या कॉल लेटरमध्ये नमूद केली जाईल. तिसरे, मुलाखत फक्त हिंदी आणि इंग्रजी भाषेत घेतली जाईल. चौथे, लोडर फक्त परीक्षासाठी मुलाखत होणार नाही. पाचवे, लेखी परीक्षा आणि मुलाखतीच्या वैयक्तिक फेरीतील एकत्रित कामगिरीच्या आधारावर उमेदवाराची अंतिम निवड निवड केली जाईल, जो त्याच्या चारित्र्य पूर्व परीक्षेची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आणि त्यांवर वैद्यकीय चाचणीनंतर होईल. सहावे, परीक्षेचे वजन हे सत्तर टक्के असते आणि मुलाखतीचे वजन फक्त तीस टक्के असते. तर आता आपण सामान्य स्थिती पाहणार आहोत. तर पहिले आहे की अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरातीतील सूचनांचे काळजीपूर्वक पालन करावे. दुसरे, उमेदवारांना त्यांच्या हितासाठी सल्ला देण्यात येतो की त्यांनी शेवटच्या तारखेच्या खूप आधी ऑनलाईन अर्ज सादर करावे आणि शेवटच्या तारखेपर्यंत वाट पाहू नये, जेणेकरून शेवटच्या दिवसांमध्ये वेबसाईटवर जास्त लोड असल्याचे डिस्कनेक्शन किंवा अक्षमता किंवा कंपनीच्या वेबसाईटवर लॉग इन करण्यात अयशस्वी होण्याची शक्यता टाळता येईल. तिसरे, उमेदवारांनी प्रोफाईलसाठी अर्ज करण्यापूर्वी खात्री करावी की ते या जाहिरातीतील नमूद केलेल्या वय, शैक्षणिक पात्रता आणि इत्यादी बाबतीत प्रोफाईलसाठी पात्र आहेत. चौथे, अर्ज फॉर्ममधील कोणत्याही तपशिलात बदल दुरुस्ती करण्याची विनंती एकदा सादर केल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत विचारात घेतली जाणार नाही. पाचवे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात त्याचे योग्य आणि सक्रिय ईमेल पत्ते आणि मोबाईल क्रमांक भरावेत, कारण पुढील पत्रव्यवहार कंपनी फक्त ईमेल आणि एस एम एसद्वारे केला जाईल. सहावे, उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता इत्यादी पात्रता अंतिम तारखेला निश्चित केली जाईल. उमेदवारांनी अंतिम तारखेला किंवा त्यापूर्वी अर्ज केलेल्या प्रोफाईलसाठी आवश्यक पात्रता असणे आवश्यक आहे. सातवे, पुढील प्रक्रियेसाठी प्रत्येक प्रोफाईलसाठी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणे अनिवार्य आहे. आठवे, लेखी परीक्षा आणि मुलाखत उत्तीर्ण झाल्यानंतर विशिष्ट प्रमाणात प्रशिक्षण शुल्क देखील लागू होते. पुढील प्रक्रियेसाठी प्रशिक्षण मूल्यांकन उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. नववे, लेखी परीक्षा मुलाखतीसाठी कोणत्याही उमेदवाराला टी ए डी ए दिला जाणार नाही. दहावे दहावे परीक्षा केंद्रात आवारात मोबाईल फोन आणि इतर इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट वापरण्यास बंदी आहे. परीक्षा केंद्रात मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था ही उमेदवाराची संपूर्ण जबाबदारी असेल. अकरावे, मुलाखतीसाठी बोलावले जाते तेव्हा उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रे, प्रशस्त दस्तऐवज सादर करणे आवश्यक आहे. बारावे, जागांची संख्या तात्पुरती आहे आणि बदलण्यात पात्र आहे. अर्जदारांची जन्मतारीख तसेच नाव नेहमीच घेतले जाईल. मान्यताप्राप्त मंडळाने दिलेल्या मॅट्रिक चे प्रमाणपत्र, जन्मतारीख आणि नावाचा इतर कोणताही पुरावा स्वीकारला जाणार नाही. तेरावे, उमेदवाराकडे चारित्र्य प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, जे दर्शवते की उमेदवारात भूतकाळात तसेच सध्या कोणताही गुन्हेगारी रेकॉर्ड नाही. चौदावे, कोणत्याही व्यक्तीची निवड केली जाणार नाही जोपर्यंत तिचे किंवा त्याचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले नसेल आणि तिच्या किंवा तिच्या अधिकृत कर्तव्याच्या कार्यक्षम कामगिरीचा अडथळा आणणारी कोणतीही शारीरिक दोष नसेल. म्हणून बेंचमार्क अपंगत्व असलेले व्यक्ती पात्र नाहीत. पंधरावे, I I G I aviation services निवड प्रक्रिया परीक्षेच्या योजनेत बदल करण्याचा अधिकार राखून ठेवते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.